तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सचिन ओतारी ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आज आपण आलो आहोत मित्रांनो वडवणी रेल्वे स्टेशनला. वडवणी रेल्वे स्टेशनला आज काय नवीन अपडेट झालेलं आहे त्या संदर्भात आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे, विशेष माहिती घ्यायची आहे आणि आपल्याला पूर्ण वडवणी रेल्वे स्टेशनचा परिसर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा आहे. तर चला तर मग आपण बघूयात वडवणी रेल्वे स्टेशनचा परिसर आणि काय नवीन अपडेट झालेलं आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण पुन्हा एकदा वडवणी रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, वडवणी रेल्वे स्टेशनला रोज एक नवीन अपडेट येत आहे, नवीन काम, नवीन अपडेट. तर आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीचा अपडेट द्यायचा आहे, म्हणून आपण व्हिडिओ टाकत आहोत. कारण इथून पुढील काम कुठलंही नाही आहे. रेल्वेच्या आपल्या ह्या 265 किलोमीटरच्या ह्या प्रवासात वडवणीपर्यंत जे काम झालं आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. वडवणीच्या पुढे एक अर्धा ते 1 किलोमीटर पुढे, तिथून पुढे कुठलंही काम नाही किंवा कुठल्याही कामाची गती नाही आहे, म्हणून आपण वडवणी रेल्वे स्टेशनचा प्रत्येक अपडेट आपल्या यूट्यूब फॅमिलीला देण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तर हा पादचारी पूल जो प्रवाशांना चढ उतार करण्यासाठी, पॅसेंजरचा चढ उतारासाठी जो पूल बनवण्यात येत आहे, तो पूल आता कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. पुलाचं बरंचसं काम झालेलं आहे. अतिशय मजबूत असा हा पूल बनवलेला आहे रेल्वे प्रशासनाने आणि या पुलाचं काम आता फायनली तर 70 ते 80% काम कंप्लीट झालेलं आहे. आपण व्हिडिओच्या स्वरूपातून एक दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही बघू शकता की हे कसं मजबूतीचं काम आहे. काम अगदी योग्य दिशेने चालू आहे आणि अवघ्या काही दिवसात हा जो प्रवाशांसाठी जो पूल बनवला, ब्रिज बनवला आहे, हा येणाऱ्या 10 ते 12 दिवसात हा पूल कंप्लीट होणार आहे मित्रांनो. हेवी पूल आहे आणि मटेरियल सुद्धा पूर्ण हेवी असल्यामुळे अतिशय असं सुंदर नजारा आहे वडवणी रेल्वे स्टेशनचा. जबरदस्त व्ह्यू आहे. साईडला जर बघितला आपण तर आपल्या बालाघाटच्या रांगा पर्वत रांगाशी गेलेली आहे. समोर तेही काम आपल्या पटरीचं काम चालू आहे, तिथेही जायचं आपल्याला, तिथलाही शूट घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे सुंदर असे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनचा हा नजारा आहे, बघू शकतायत मित्रांनो. तर आता आपण पुलाच्या दुसऱ्या साईडचा आपण शूट करत आहोत, व्हिडिओ काढत आहोत मित्रांनो. तर अशा प्रकारे हे मजबूत स्ट्रक्चर आहे, खूप हेवी पूल बनवला आहे रेल्वे प्रशासनाने. हा पादचारी पूल प्रवाशांना चढ उतार करण्यासाठी, सामानाचे ने आण करण्यासाठी असा हा जबरदस्त असा हा हेवी पूल बनवला आहे मित्रांनो. आणि मला बऱ्याचशा लोकांच्या कमेंट येतात की बाबा तुम्ही जंक्शन बोलतात, जंक्शन बोलतात, नेमकं जंक्शन आहे तरी काय? आणि इथं तर दोनच पटरी दिसतात, तर मग जंक्शन कसं बोलू शकता तुम्ही? असे विविध प्रश्नांचा मारा आपली यूट्यूब फॅमिली करत असते. प्रत्येकाला उत्तर देणंही शक्य होत नाही, तरीसुद्धा आपण प्रयत्न करतो उत्तर देण्याचा. तर मित्रांनो, मी इथल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून आपल्याला त्यांच्याकडून जी एक प्राथमिक माहिती भेटली, प्राथमिक माहिती अशी, हे भविष्यातील जंक्शन आहे. हे वडवणी रेल्वे स्टेशन हे भविष्यातील जंक्शन आहे आणि इथं बऱ्याचशा आणखीन प्रक्रिया व्हायच्या राहिलेल्या आहेत. इथं रोज एक नवीन नवीन अपडेट स्टेशनवरती होत आहे. नवीन नवीन काही ना काहीतरी साधनसामग्री येत आहे. अशा प्रकारे हे वडवणीचं हे आपलं सुसज्ज असं हे वडवणी रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. आता आपण फ्रंटच्या दिशेने फ्रंटच्या ह्याच्यात आपण व्हिडिओ काढत आहोत फ्रंटच्या ह्यानी. तर तुम्ही बघू शकता समोरील बाजूसुद्धा किती अप्रतिम सुंदर अशी बाजू आहे. आणि इकडं जर बघितलं तर आपल्या ह्या बालाघाट पर्वतरांगाची ही लाईन आहे. उंच उंच हिरवेगार असे हे डोंगर वगैरे, ह्या सगळ्या डोंगर दऱ्यांना कापत नदी वड्यांना ओलांडत ही जी आपली जी लाईन आहे 265 किलोमीटरची अहिल्यानगर ते प्रभू परळी वैजनाथ इथपर्यंतची, ह्याच्यातील महत्त्वपूर्ण टप्पा असा हा वडवणीपर्यंत हा कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. बीडपर्यंत टोटली काम कंप्लीट झालेलं आहे. तर उर्वरित जो टप्पा आहे वडवणी, वडवणीनंतर शिरसाळा आणि शिरसाळानंतर परळी, हे 3 टप्पे अजूनही कामाचे अद्याप बाकी आहेत. तर येत्या 1 ते 1.5 वर्षात आपल्याला आपल्या परळीवरनं मुंबईकडे प्रस्थान करण्यात येईल अशी एक दाट शक्यता वाटत आहे.